आज प्लास्टिक आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झालाय पण त्याच्या अतिरेकी वापरामुळे आपल्या दैनंदिन जगण्यात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात प्लास्टिक पिशव्या वापरण्यात तारतम्य न ठेवल्यास व्यवस्थेत अडथळे निर्माण होतात आणि अने आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागू शकतं म्हणूनच प्लास्टिक पिशव्या न वापरण्याची उत्तम सवय आपण लावून घ्यायलाच हवी आपल्या या दुर्लक्षित वाईट सवयींमुळे अनेक प्राणीमात्रांचं जलसाठ्यांचं नुकसान होऊ शकत प्रश्न आपल्या आरोग्याबरोबरच पर्यावरणाच्या हानीचा सुद्धा आहेच आपण जबाबदारीने सहकार्य करायला हवं प्लॅस्टिक पिशव्यांच्या ऐवजी कापडी पिशव्या कागदी पिशव्या वापरायला हव्यात त्यामुळे विघटन न होणाऱ्या प्लॅस्टिक पिशव्यांमुळे आपली शहरं तुंबणार नाहीत आणि आरोग्यदायी सुंदर शहर आपल्या वाट्याला येईल चला करू नवी सुरुवात अस्वच्छतेवर करू मान स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी नगर विकास विभाग रुजवू संस्कृती स्वच्छतेची